Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा शहरातील भारतीय पोस्ट ऑफिसच्या आतील बाजूला बेशिस्त वाहने लावली जात आहेत. पोस्ट ऑफिसमधील अधिकारी कर्मचारी सर्व नियम धाब्यावर बसवून नोपार्किंग झोनमध्ये वाहने लावत आहेत. याकडे पोस्ट ऑफिसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होत आहे. भारतीय पोस्ट ऑफिस हे तालुक्याचं महत्त्वाचं ठिकाण आहे. या ठिकाणी लोकांची आणि अधिकाऱ्यांची वर्दळ असते. कार्यालयासमोरील परिसरातही नागरिक कुठेही वाहने ठेवतात. जर तालुक्याच्या महत्त्वाच्या ठिकाणीच नियम पाळले जात नसतील तर इतर कार्यालयानं या कार्यालयाचा आदर्श कसा घ्यावा असा प्रश्न पडतोय. येथील अधिकाऱ्यांच्या मुख्य दालनाच्या आतमध्येच कर्मचाऱ्यांनी राजरोसपणे वाहने ठेवली आहेत. तसेच प्रवेशद्वाराच्या समोर आणि आत अस्ताव्यस्त वाहने ठेवण्यात आली होती. या ठिकाणी परिसरात बेशिस्त वाहने अधिकारी कर्मचाऱ्यांनी आवारात ठेवली होती. तसेच पोस्ट ऑफिसच्या दालनापर्यंत वाहने ठेवली जात आहेत. त्यामुळे येथे नियम पाळले जातात की नाही असा प्रश्न परंड्यातील जनतेला पडलाय. बाहेर नागरिकांनी नोपार्किंग झोनमध्ये आणि बेशिस्तपणे वाहन ठेवले तर नागरिकांवर वाहतूक पोलीस कारवाई करतात, पण भारतीय पोस्ट ऑफिसमध्ये अधिकारी कर्मचारीच बेशिस्तपणे कुठेही वाहन लावत असतील तर भारतीय पोस्ट विभागाचे वरिष्ठ अधिकारी कारवाईचा बडगा उभारणार का असा प्रश्न जबाबदार नागरिकांना पडलाय. राजरोसपणे नियमांचं उल्लंघन करून बेशिस्त वाहने ठेवणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर भारतीय पोस्ट विभागाचे वरिष्ठ अधिकारी कारवाईचा बडगा उभारून त्यांना शिस्त लावणार का असा प्रश्न विचारला जातोय. या बेजबाबदार कर्मचाऱ्यांचा आदर्श इतर कार्यालयाच्या कर्मचाऱ्यांनी कसा घ्यावा हा प्रश्न पडलाय. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.